बसमध्ये शेवटच्या सीटवर बसून प्रवास केला तर खूपच धक्के खावे लागतात. म्हणजे प्रवासात चालकापासून आपण जितके दूर तितके धक्के जास्त. या जीवनाच्या प्रवासात देखील विश्वाचा चालक परमात्मा परमेश्वर आहे. त्याच्यापासून आपण जितके दूर तितके धक्के जास्त. म्हणून शक्य होईल तितकी जवळीक साधा. भजन, पूजन, नामस्मरण, ध्यान यापैकी कोणतीही सीट पकडा, तुमचा दिवस नक्कीच सुखाचा होईल. श्री SwamiSamarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही Swami चरणी प्रार्थना. सकाळी सकाळीच आज पालकचे पराठे करायचं ठरवलं होतं. तर मुलांना टिफिनला म्हणजे सकाळी बनवून दिलेले आणि बाकीचं पीठ व्यवस्थित छान असं झाकून ठेवलेलं, कारण बाकीचे मग सकाळी फक्त त्या मुलांपुरतेच टिफिनपुरतेच बनवते आणि नंतर मग आपलं दिवसभराचे थोडे जे काही कामे असेल ते करून घेते आणि त्यानंतर मग आपलं जेवणाचं बनवते. तर सकाळी सकाळी आज उपवास पण होता, तर हा खरा video guruwarचा आहे. उपवास म्हटलं तर मग शेंगा किंवा मग रताळी किंवा मग साबुदाणाच खिचड खिचडी, तर हे काही असं काही ना काहीतरी फराळाचं बनवावं लागतं. तर शेंगा मार्केटमधून आणलेल्या होत्या ना, तर त्या एकदमच माती लागलेली होती आणि रताळी मी ही आषाढी एकादशीला आणलेली होती, तर त्यातली म्हणजे भरपूर आणलेली दोन किलो साधारण, तर त्यातली बरीचशी ही राहिली होती. उपवास असतो तर तेव्हा मग बनवलं जातं. घरात एमर्जन्सी काहीतरी पटकन भेटलं पाहिजे, तर म्हणून मग मी थोडं जास्तच आणून ठेवते. तर रताळी होती आणि शेंगा भिजले भिजत घातलेल्या, म्हणजे मग त्यातली सगळी काही माती व्यवस्थित छान अशी भिजून निघून जाईल. आणि शेंगाही म्हणजे मला एका कुकरमध्ये दोन तीन गोष्टी टाकायच्या होत्या, म्हणून मग मी ते सगळं व्यवस्थित भिजत घातलेलं, कारण रताळ्यालाही खूप माती लागलेली आणि साईडनी पण खूप खराब झालेले होते. तर मग त्याला पहिलं स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे काढलेलं. आणि बटाटे मला म्हणजे खिचडी साबुदाणा भिजत घातलेला होता, तर एमर्जन्सी जर लागलं तर मग बटाटेही बॉईल करून ठेवायचे होते आणि मग नंतर जेव्हा लागेल तेव्हा खिचडी टाकता येईल. तर मी एकाच ह्याच्यामध्ये तीन गोष्टी कुकरमध्ये लावलेल्या. शेंगदाणेही होता आपले, म्हणजे उपवासाचे सगळे पदार्थ आहे. तर शेंगदाणे, शेंगा, रताळे आणि आपले बटाटे, आणि ते चांगले व्यवस्थित शिजावे ना, तर त्याच्या शिजावे म्हणून मग मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. तर सकाळी सकाळी एवढी घाई होती ना, तर मिठाची म्हणजे पॅकेट सापडलं पण भरायलाही वेळ नसतो, कारण मुलांना सकाळचं पाच पाच मिनिट आणि मिनिट पण किती महत्त्वाचा असतो ना, हे सकाळच्या धावपळीत कळतं. तर <laughs> सकाळी म्हणजे काढून ठेवलेले आणि बरणीत भरायचं बाकी होतं, तर मी बरणी म्हणजे अर्धीच भरते, कारण काय होतं की पावसाचं सीझन आहे आणि पावसाच्या सीझनमध्ये थोडं जरी मिठाची बरणी उघडी राहिली तर त्याला लगेच पाणी सुटतं आणि मग ते बरणी पण खराब होते आणि स्टीलचं झाकण आहे त्याच्यामुळे ते गंजायला लागतं. तर मी शक्यतो अर्धीच म्हणजे पॅकेट त्या बरणीमध्ये भरून ठेवते. आणि मुलं कसे घरात असले की त्याच्यात काही ना काहीतरी खाण्यासाठी घेतात, तेव्हा मीठ घेतात, मग ते खरकटे हात नको लागायला म्हणून मग मी अर्धं बरणीमध्ये ठेवते आणि अर्धं तसंच पॅकेट भरून ठेवत असते. तर मग जेव्हा गरज वाटली तर मग ते त्यातलं यूज करायचं. तर म्हटलं एकीकडे कुकर लावलेलाच आहे, तर आता पीठ भिजून ठेवलेलं सकाळीच होतं, कारण पालकचं पीठ मी सकाळी ते आपले चपाती जसे लाटतो ना तर लाटून केलेले, सकाळी सकाळी काही थापून होत नाही. पण पालकचे पराठे भिज भिजून ठेवलं ना पीठ तर नंतर ते पाणी सुटतं त्या पिठाला. तर म्हटलं आता परत त्याच्यात पीठ टाकून परत सगळ्या गोष्टी ॲड करावं लागेल, मिरची लसूण वगैरे. तर मग मी म्हटलं चला ठीक आहे, ते आपण डायरेक्ट थापूनच करूयात आणि थोडेसेच बनवायचे होते. तर म्हणून मग मी काय केलं की लाटून करण्यापेक्षा डायरेक्ट ते हातावरती छान असे थापून केलेले आणि प्लास्टिकची खाली पिशवी टाकलेली, म्हणजे मग ते खाली पोळपाटलाही चिटकणार नाही आणि आपल्या हातालाही चिटकणार नाही. तर पाणी लावायच्या ऐवजी मग मी इथे थोडंसं असं तूप लावलेलं आहे. बघा एकदम इझिली निघून जातं आणि तव्यावर पण व्यवस्थित आपल्याला टाकता येतं, म्हणजे लाटायचीही गरज पडत नाही. आणि छान असे पूर्ण ते पालक त्या पिठामध्ये मुरजला होता तर त्याची चव अजून छान लागेल. तर माझ्याकडून असं खूप वेळेस घडू लागलं आहे की ज्या दिवशी उपवास असला ना त्या दिवशी माझ्याकडून पराठे बनवले जाते आणि हे पराठे म्हणजे विशेष अक्षूच्या पप्पाला खूप आवडतात आणि त्या दिवशी माझ्याकडून कळत ना कळत ते होऊन जातं की काय मलाही समजत नाही. परंतु ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी शक्यतो मुलांच्या टिफिनला पराठेच बनवलेले जातात आणि मलाही म्हणजे ह्या गोष्टी लक्षात नाहीत, पण नंतर माझं नंतर एक दोन वेळेस असं दुपारच्या वेळेस डोक्यात क्लिक झालेलं की असं का होतं. तर मी ही गोष्ट त्यांनाही बोललेली की पे माझ्याकडून असं होतं आहे. तर आज सगळी कामे पटापट आवरून घ्यायचं होतं, कारण आज guruwar होता आणि मला मंदिरात जायचं होतं. तर आमचं म्हणजे सोसायटीमध्ये बऱ्याच ताईंशी माझं असं बोलणं होत राहतं की स्वामींविषयी की मी गुरुवारी जाते, तर त्यांनी भरपूर वेळेस माझ्या आमच्या गप्पा होत असतात. तर अजून एक ताई आहे, तर त्याही खूप छान छान त्यांना अनुभव येतात. तर त्या म्हणजे माझ्या अगोदरपासून त्या केंद्रात जाता, मठात जाता, सेवा करता महाराजांची. तर त्यांना एवढे छान छान पुष्कळ अनुभव आलेले. तर त्या कधी घरी आल्या ना तर मग त्याविषयी जे बोललं जातं की गुरुचरित्राचं पारायण किंवा त्यांना आलेले अनुभव, तर म्हणजे दरवर्षी त्यांच्या घरी तर स्वामींची जे काही पादुका असतात तर त्या दरवर्षी त्यांच्या घरी येतात. तर ह्या वर्षी असा योग आला होता की म्हणजे त्यांच्या घरी पालखी येणार होती, परंतु काय झालं की त्यांच्या घरी सुतक सुतक होतं. तर त्यांनी मला फोन केलेला की आज तुमच्या घरी म्हणजे जे गुरुजी असतात तर पालखी दुसऱ्या आदल्या दिवशी दुसऱ्यांच्या घरी येते आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी येते. तर जे गुरुजी असतात तर ते आदल्या दिवशी त्यांच्या घरी झोपायला येतात. तर त्यांना सुतक असल्यामुळे मग त्या गुरुजींनी सांगितलं होतं की तुम्हाला सुतक आहे तर नाही जमणार. तर मग त्यांनी मला लगेच फोन केलेला की तुमच्या घरी पाठवलं तर गुरुजींना झोपायला चालेल का? म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला लक्षातही येत नाही ना त्या गोष्टी अचानक घडून जातात. आणि मी त्यांना काहीही न म्हणता आणि न विचारता कोणालाही डायरेक्ट मी सांगितलं की त्यांना की गुरुजींना म्हणा तुम्ही या, म्हणजे घ्यायला येतो आम्ही तुम्हाला. तर असाही ह्यावर्षी योग आलेला. परंतु मग ज्यांच्या घरी पालखी आलेली होती ना त्या ताईंनी म्हणे नाही म्हणे तुमच्या घरी नाही जमणार तर मग राहू द्या म्हणे, आमच्या घरीच थांबते. आणि त्यांनी नवीन घर घेतलेलं होतं. तर मग गुरुजी त्या दिवशी त्यांच्या घरी थांबलेले. म्हणजे हा योगायोग खूप मोठा आहे की न सांगताही या गोष्टी आपल्या घरी सहज येतात आणि त्या होऊन जातात. तर आज असंच दुपारी म्हणजे मी काम करत होते तर मावशींचा फोन आलेला बिल्डिंगमधला की तू आज guruwar आहे तर तू मंदिरात जाणार असेल. म्हटलं हो मी जाणार आहे. तर त्या मला बोलल्या की मला पण येऊ दे. परंतु मी त्यांना सांगितलं की म्हटलं तुम्हाला मी घेऊन जाते, परंतु आज ना वेळ लागेल, म्हणजे मंदिरात मग गेलं की मग साडेसहाची आरती, मग तिथून पुढे बराच कार्यक्रम हा होत असतो. तर मला साधारण घरी यायला पावणे दहा साधारण होतं. कारण काय होतं की मंदिरात गेलं की गर्दी राहते, गर्दीत मग रांगेत प्रसाद वगैरे घेऊन मग मला नंतर आम्ही सगळे फॅमिलीही Datt महाराजांच्या मंदिरात जातो. हा आमचा गुरुवारचा नित्यनियम आहे. आणि आपल्यासोबत कुणी आपण जर घेऊन चाललो तर त्या व्यक्तीला म्हणजे एक आपली जबाबदारी असते की त्यांना त्यांना घेऊनही जायचं आणि परत व्यवस्थित त्यांना, म्हणजे कारण त्यांना काही इथलं मंदिराचं माहिती नव्हतं आणि आपण जर त्यांना घेऊन जाणार असेल तर आपलीच ही जबाबदारी की आपण त्यांना व्यवस्थित घरपोच करायचं. मग नंतर ते स्वतः केव्हाही ते जाऊ शकतात, परंतु आपल्याला जर कोणी काम सांगितलं असेल तर ते काम शक्यतो परफेक्टच करावं असं मला वाटतं. कारण वयाने त्या मोठ्याही आहे आणि सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत असतं, पण आपल्याला जर कोणी विचारलं ना तर आपण नक्कीच त्यांची मदत करावी. तर म्हणून मी त्यांना मग आज सांगितलं की ताई म्हटलं मावशी मला आज एवढा एवढा वेळ लागेल, तर म्हणजे तुम्हाला मग एकटीला रिक्षाने यावं लागेल, परत बसून द्यावं लागेल आणि संध्याकाळची वेळ, त्यापेक्षा मग मी एक काम करते म्हटलं आज मी जाऊन येते. कारण माझं असं असतं की मंदिरात गेल्याच्या नंतर मी इकडे तिकडे न जाता डायरेक्ट घरी जाते Datt महाराजांचं darshan झाल्याच्या नंतर. तर म्हणून मग मी त्यांना सांगितलेलं की मी आज न घेऊन जाता तुम्हाला म्हणजे शुक्रवारी घेऊन गेले तर चालेल का? तर त्या बोलल्या ठीक आहे म्हणे. तर मला अजून एका मावशीने सांगे विचारलेलं होतं की मला पण खूप इच्छा आहे म्हणे स्वामींच्या मंदिरात येण्याची. तर म्हटलं मग मी त्यांना सांगितलं त्यांनाही विचारा जर त्यांना जर यायचं असेल आणि आपल्याकडून जर कोणी एखादे स्वामी सेवक जर घडत असेल तर नक्की खूप भाग्याचा हा योग आहे. तर त्यांनाही मग सांगितलेलं मावशींनी फोन करून की उद्या आपण जाऊया. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग आमचं असं फिक्स झालेलं की दुसऱ्या दिवशी त्यांना मी घेऊन जायचं.
नाही, थांबून आहे ना.
तर मग नंतर संध्याकाळची वेळ झालेली आणि पाच वाजता जेवण
अहो ते खायची वस्तू मग ते इकडं तिकडं सांगा.
काय मग मी युट्यूबवर पैसे घेतल्याशिवाय काय थांबत नाही आता.
बनवायला लागलेले, कारण मला मंदिरात जायचं होतं आणि जेवण बनवूनच जाते.
मार
कारण काय होतं, आल्याच्या नंतर
जे
दुकान कसं
मी
ठरवलं.
चालू आहे तुला काय कसा किराणा दुकान
सगळेच मुलं पण भुकेलेले असतात आणि मग नंतर बाहेर कुठे जरी गेलं ना तर घरी
किराणा दुकानदार असतो का?
स्टँड आणलाय.
येऊन जेवण बनवायचा खूप कंटाळा येतो. तर सकाळी मी कुकरमध्ये शेंगा आणि बटाटे आणि रताळे लावलेले होते.
इथे इकडनं बस ना अक्षु, मला हे पण बनवायचं मला.
तर मग ते ब खिचडी काही बनवलेलीच नाही साबुदाण्याची, तर ती तशीच राहून गेलेली.
नाही नाही, मी सांगते ना तुला. आधी अभ्यास करायला घे.
तर म्हटलं चला मग आता बटाटे आहे, तर मुलांसाठी मग मी बटाट्याची चटणी बनवायचा बेत ठरवला.
दादा, अभ्यास करायला घे.
आणि म्हटलं मग palk, कारण सकाळचे पालकचे पराठे केलेले होते तर त्यातले थोडासा हा पालक राहिलेला होता, तर दोघांसाठी म्हटलं सफिशियंट आहे पालकची भाजी बनवायला.
दादा पण अभ्यास करतो, जायचंय पटपटा.
भाजी म्हणजे आपण जी बेसन पीठ किंवा मग बाजरीचं पीठ टाकून हटून जशी आपण पालकची भाजी करतो ना, तर तशी पालकची भाजी करायचं ठरवलं होतं. तर म्हटलं एकीकडे एका कुकरमध्ये मग palk कापून थोडीशी हरभऱ्याची डाळ घालून छान अशी पालकची भाजी म्हणजे शिजवायला ठेवलेली आणि तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मग आपली कांदे कांदा बटाट्याची चटणी करून ठेवायची होती. तर डोक्यात आलं तर पराठाही होईल आणि उरली तर म्हटलं मग सकाळी दुसऱ्या दिवशी वापरलं जाईल. तर आज मग बटाट्याची चटणी फिकीच बनवायची ठरवली, म्हणजे खूप तिखट नाही, कारण मुलांना कसं कांदा काढून खाता, लसूण जे कोथिंबीर, कढीपत्ता सगळं काही काढून टाकता, फक्त बटाटे बटाटेच खाता. तर तरी पण मी या गोष्टी थोडं थोडंसं म्हणजे टाकत असते. तर इथे मग सगळं कांदा आणि मला मु मुळात मुलांनाही बटाट्याची चटणी आवडते आणि मलाही बटाट्याची चटणी आवडते. तर मग इथे बटाट्याची चटणी करत होते. आणि काम करत असताना guruwarचा दिवस विशेष म्हणजे एवढा फास्ट पळतो ना घड्याळाचा काटा. आपण जेवढं जेवण बनवायचा बनवायला घेतलं तेवढं थोडं ना थोडं काहीतरी म्हणजे वस्तू समोरही असतात तरी त्या दिसत नाही आणि एवढा गोंधळ उडतो ना खरंच guruwarच्या दिवशी. कारण मला मंदिरात जायची घाई असते आणि माझ्याकडून घरातलंही सगळं काम व्हावं असं वाटतं. कारण काय होतं की मंदिरातून आल्याच्यानंतर खूप थकल्यासारखं होतं आणि काम करण्याची इच्छाच नाही होत. तर मी शक्यतो सगळं कामं आवरूनच जाते, भांडे बिंडे घासून, कारण भांडे जर आत्ता जर नाही घासले तर मग डायरेक्ट ते संध्याकाळी तर खूपच जीवावर येतं, कारण जेवायलाच मग पा पावणे अकरा अकरा होऊन जातं आणि त्यानंतर मग जीवावर येऊन जातं. तर मग त्या guruwarच्या दिवशीचे भांडे शक्यतो दुसऱ्या दिवशीच राहतात. तर म्हणून मग मी जेवढा प्रयत्न करायचा ना तर तेवढं लवकरच आवरण्याचा प्रयत्न करते. आणि आज Aadiला पण मुळात क्लासला सोडवायचं होतं, कारण त्याचं एक्स्ट्रा क्लास चेसचा होता. तर मंदिरात जाता जाताच त्याला म्हटलं तुलाही सोडते. सात वाजता त्याचा क्लास असतो आणि आठ वाज आठ वाजेपर्यंत सुटतो. तर म्हटलं मग माझंही आरती होईल, दर्शनही होईल आणि मग मी तुला नंतर घ्यायला येते, असं आमचं प्लॅनिंग ठरलेलं. तर म्हटलं ठीक आहे चालेल, तू तोपर्यंत बाकीचं आवरून घे, मी तोपर्यंत जेवण बनवून घेते.
अक्षू, ए बाबी, चल ना, अभ्यास नाही करायचा का?
बटाट्याची चटणी दिसताच एवढी सुंदर दिसत होती ना आणि खूप छान दिस दिसतानेच असं तोंडाला पाणी सुटेल अशी एवढी छान सुंदर अशी आपल्या इथे चटणी झालेली आहे. आणि याच्यामध्ये ना थोडासा किंचितसा आपला दालचिनीचा जर तुकडा जर टाकला तर खूप छान चव येते. तर आपल्या इकडे छान अशी पालकची भाजी पण शिजत होती.
काय ग, अभ्यास करायला आण बोललं मी तुला. मिठाचं कुठं ठेवलं ग?
मॅडम आपने टिकली क्यों नहीं?
कोणत्या मॅडम?
टिकली लावूनच नव्हते आले मॅडम. ते दुसरी.
हिंदू आहे का ती?
हा.
मग
त्या मला आप अच्छे नहीं लगते हो.
कोण म्हणे?
अक्ष मॅडमला बोलले की आप अच्छे नहीं लगते हो टिकली.
बोलली त्या बोलल्या.
मॅडम बोल मॅडमला बोलली अक्षू की आप अच्छे नहीं लगते हो, टिकली लगा के आइए. तर मॅडम मला म्हणे तुमच्या मुलीने मला आठवण करून दिलेली की माझ्या नवऱ्याची टिकली लावून या. तर त्या बोलल्या उद्या लावून येते. तर ती म्हणते उद्या येल्लो डे आहे, तर येल्लो कलरचीच लावून या म्हणजे ड्रेसला मॅचिंग.
ती सगळी
ते दुसरे नाही, त्यांना मराठी नाही येत.
मग तेच म्हणतो ते असं साऊथ इंडियन ख्रिश्चन
असं म्हणजे
दुसरी कोण मराठी आहे का मग?
हा ती दुसरी मराठी.
इथे तुम्हाला दिसत असेल फ्रीजचं कवर जे प्लास्टिकचं आहे ना पेपर, तर तो मी काढलेलाच नाही का. आणि फ्रीजला साधारण एक वर्ष होऊन गेलेलं आहे. परंतु अक्षू काय करते, घरात सायकल खेळत असते किंवा तिच्या हातात एखादी वस्तू असेल तर ती फ्रीजवरती फिरवत असते. तर ब्लॅक ह्याच्यावरती कसे लगेच स्क्रॅच पडून आणि स्क्रॅच पण पडतात आणि लगेच दिसून येतात. तर त्यासाठी मी इथे प्लास्टिकचा पेपर तो तसाच ठेवलेला आहे. आणि इथे आपला छान असा स्वयंपाक पण झालेला आहे. तर अक्षूला घेऊन निघालेली.
चला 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 चल चल दादा इकडे नाही चल. अक्षय नाही इकडे इकडे चल.
बाय.
बाय. किती अक्षू थांबा.
खाली गेटवरती उभं राहिल्यावर मग लगेच रिक्षा दिसली, तर रिक्षात बसून आलेलो आम्ही. तर अक्षरशः म्हणजे आम्ही नेहमी दरवेळेस चाळीस रुपयेच देतो, तर ह्यावाल्या रिक्षावाल्याने आमच्याकडून प पन्नास रुपये म्हणजे दहा रुपये एक्स्ट्रा घेतलेले. तर मी त्यांना सांगितलेलं की बाबा आम्ही नेहमीच येतो, तर आम्ही का चा चाळीसचे पन्नास द्यायचे, म्हणजे एकदा जर सवय लागली ना तर त्यांना तशीच सवय लागते. आणि आधीला क्लासला सोडवायला आलेली, तर त्याच्यासमोर म्हणजे खूप दिवसापूर्वी मी पाहिलेलं आहे, पण कधी मंदिरात गेलेली नाही. तर समोरच असं खूप सुंदर असं राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि गणपतीचं मंदिर आहे.
छान आहे रे मंदिर, मस्त. हम्म.
जेव्हा त्याच्या क्लासमध्ये गेले ना तर क्लासच बंद होता. तर नंतर कळालं की क्लास हा आठ वाजता आहे. तर म्हटलं चल पहिलं आपण आरतीला जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि मग मी तुला मंदिरात सोडते आणि मग नंतर परत घरी जाऊन परत रिटर्न म्हणजे परत एकदा मंदिरात येईल. तर Datt महाराजाच्या मंदिरात येऊया नंतर असा विषय ठरलेला. परंतु मग आधीचा मित्र पण त्याची मम्मी त्याला सोडवायला आलेली. तर म्हटलं एक काम करूया आपण, एक तास मंदिरातच बसूया आणि छान प्रसन्न वाटलं मंदिरात, छान गप्पाही मारला. आणि आज एक तास म्हणजे कधी इतक्या दिव इतका वेळ आम्हाला बसायला भेटलंच नाही. तर कदाचित स्वामींचीच कृपा आज त्यांनी आम्हाला मंदिरात बसवायला, मठात बसवायला आमच्याकडून एक तास आम्ही मंदिरात बसण्याचा आम्हाला खरंच ना योग आलेला, छान वाटलं. आणि प्रत्येक भाविक हे किती मनापासून येतात, श्रद्धेने येतात आणि प्रत्येकाचं भाव हा वेगवेगळा असतो. आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही बघताना तर साधारण दहा अकरा वाजले तरी रांगेत एवढी भयानक गर्दी असते ना, तर भाविक हे येतच असतात. प्रत्येक भक्त हा दरबारात येताना किती म्हणजे आदरपूर्वक येतो आणि स्वामींविषयी खरंच खूप श्रद्धा ठेवतात. त्यानिमित्ताने एवढी गर्दी असते ना खरंच म्हणजे आ असं कधी कधी असं वाटतं की आपण खरंच खूप मागे की काय, की आपल्याकडून एवढी श्र भक्ती होते की नाही. तर खरंच ना मला पण कधी कधी असं वाटतं की माझ्याकडून काहीतरी कमी राहतं की काय कमी राहतं की म्हणजे जेव्हा त्या मठामध्ये गाभाऱ्यात बसताना तर प्रत्येक श्रद्धाळूंची एक वेगळा भाव, वेगळी भक्ती तिथे दिसून येते. तर तिथून मठात ग दर्शन घेतल्याच नंतर मग आम्ही आधी आम्ही सगळेजणं मंदिरात आलेलो Datt महाराजांच्या. तर Datt महाराजांच्या मंदिरात दर्शन घेऊन मग डायरेक्ट आम्ही घरी गेलेलो. तर घरी जाताना म्हणजे सहज त्यांनी वॉचमॅनला विचारलं की तुम्ही जेवलात का? तर म्हणजे आपण जसं नेहमी नॉर्मली कोणीही जर भेटलं तर आपण सहज विचारतो की तुम्ही जेवण केलं का? तर त्यांनी
त्यांनी पण तसं वॉचमॅनला विचारलं की तुम्ही जेवलात का? तर ते सहज बोलले की अजून डब्बा नाही आलेला. तर अक्षूच्या पप्पाला म्हणजे असं एक वेगळं काहीतरी वाटलं की बाबा अजून आपली काही जेवणं झालेली नाही, तर मग आपण थोडीशी भाजी वगैरे काहीतरी त्यांना टिफिनमध्ये देऊया. तर म्हणजे आम्ही जेवायलाच बसणार होतो आणि आम्ही जेवताना काही भाज्या असं काही गरम करून खात नाही की नॉर्मलच आपल्या थंड भाज्या जशा असतील तसं खातो. तर म्हटलं ठीक आहे चालेल देऊया. तर आजच्या दिवशी पालकची भाजी आणि बटाट्याची चटणी बनवलेली होती. तर एकच भाजी कशी द्यावी, मलाही जरा थोडंसं संकोचल्यासारखं झालं. मग त्या दोन्ही पण भाज्या, मग बटाट्याची चटणी आणि पालकची भाजी मी गरम करायला ठेवली. परत मग प्रश्न वाटला की आपण याच्यासोबत काहीतरी गोड असं द्यायला पाहिजे काय, म्हणजे असा पुढे पुढे प्रश्न वाढत जातात की फक्त एवढंच कसं काय द्यावं. तर मग परत म्हटलं भाजी भाजी गरम हो एक भाजी गरम होईपर्यंत तोपर्यंत तेल तापवायला ठेवलेलं. आणि मग नंतर माझ्याच मनाला वाटलं की थोडेसे पापड पण तळून द्यावे, कारण काय होतं की वॉचमॅन लोकांना टिफिनचे डबे, कारण टिफिनचे डबे काही पाहिजे तसे एवढे व्यवस्थित नसतात आणि मीही खाल्लेलं आहे मेसच्या भाज्या, तर काहीतरी कधीतरी असं वाटतं की आपल्यालाही घरचं जेवण असावं. तर सहज कदाचित मलाही हा अनुभव आहे म्हणून मग कदाचित मला तसं फील झालं असेल आणि मग मला पण त्यांना असं थोडंसं म्हणजे पापड तळून द्यावेसे वाटले का कुणालाच ठाऊक, आणि कदाचित ते स्वामींनी मला सुचवलं असेल. तर मग मी न थोडेसे पापडही तळले आणि मग दोघांनाही म्हणजे तिघेजणं जेवायला होते, तर मग तिघांसाठी मी डब्बा दिलेला. चपाती काही दिली नाही, फक्त भाज्याच दिलेल्या आणि पापड जोडीदार दिलेलं. तर नंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं केले आणि म्हणजे एक आज कदाचित हा योगायोग असेल, स्वामींनी आज दिवसभरात एवढ्या सगळ्या गोष्टी म्हणजे कळत न कळत घडून गेलेल्या आणि त्या सगळ्या स्वामींच्या चरणी आज रुजू झालेल्या. तर हा आजच्या दिवसाचा दिनक्रम होता, तर खूप सुंदर guruwar चा झालेला आहे. तर उद्याचा पण नक्कीच शुक्रवारचाही दिवस खरंच खूप छान असेल आणि तोही मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री SwamiSamarth.